सिल्लोड शहरात अब्दुल सत्तार यांचा झंझावात रॅली कॉर्नर सभेला प्रतिसाद. राजपूत समाजाचा अब्दुल सत्तार यांना पाठिंबा. सिल्लोड शहरात अब्दुल सत्तार यांचा झंझावात सुरू असून ठिकठिकाणी त्यांच्या रॅली कॉर्नर सभा होत आहे. मतदारसंघात प्रत्येक गाव, वाडी, वस्तीमध्ये अनेक विकास कामे अब्दुल सत्तार यांच्या माध्यमातून झाली आहे. त्यामुळे ते तुमचं नेतृत्व करीत आहे. तुमच्याकडे अनेक लोक येतील, तुम्हाला विरोधात मतदान करण्याचं आवाहन करतील, परंतु तुम्ही अब्दुल सत्तार यांनी केलेली विकास कामे त्यांना सांगा. त्यांच्या भूलथापांना बळी पडू नका. विकासाच्या जोरावर राजपूत समाज अब्दुल सत्तार यांच्या पाठीशी उभा राहिला आहे, असे माजी नगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी यावेळी सांगितले. रॅलीनंतर बुधवारी शहरातील सेना भवन येथे राजपूत समाजाचा मेळावा घेण्यात आला. यावेळी अब्दुल समीर यांनी महायुतीचे उमेदवार अब्दुल सत्तार यांना विजयी करण्याचं आवाहन केलंय. अब्दुल सत्तार यांनी राजपूत समाजाची संख्या जास्त असलेल्या गावात जवळपास सदुसष्ट कोटी रुपयांचा निधी दिलाय. यातून गावात गावाअंतर्गत रस्ते, पेवर ब्लॉक, पाणी पुरवठा, विद्युतीकरण, पाणंद रस्ते, सभागृह यांसारखे विविध सामाजिक, सार्वजनिक कार्याभूत सार्वजनिक पायाभूत मूलभूत सुविधांची कामे करण्यात आली आहे. तसेच सिल्लोड शहरातील आंबेडकर चौक येथील सर्वे नंबर पंधरा ओपन स्पेसमध्ये महाराणा प्रताप यांचा भव्यदिव्य पुतळा उभारण्यात येणार असल्याचं अशोक सूर्यवंशी यांनी सांगितले. विकासाच्या जोरावर राजपूत समाज अब्दुल सत्तार यांच्या पाठीशी उभा झाल्याचं अशोक सूर्यवंशी म्हणाले आहेत. अब्दुल सत्तार यांनी राजपूत समाजाची जास्त लोकसंख्या असलेल्या गावात विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. त्यात प्रामुख्याने धोत्रा येथे अकरा कोटी तेहतीस लाख, पांगरी येथे चार कोटी सतरा लाख, चारणेवाडी येथे चार कोटी एकोणसाठ लाख, चारणेसाठी चारणेरसाठी आठ कोटी एकसष्ट लाख, पळशी वीस कोटी सदतीस लाख, वांजोळा दोन कोटी, सोनप्पावाडी एक कोटी बासष्ट लाख, घटाब्री पाच कोटी त्र्याहत्तर लाख, रेलगाव चार कोटी पंधरा लाख, मुखपाट चार कोटी पासष्ट लाख, अनाड दोन कोटी अठरा लाख असा निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती अब्दुल समीर यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.